नमस्कार, मी rupesh dhumal आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे real talk with RD. ह्याच्या मागच्या एपिसोडला तुम्ही खरंच खूप छान प्रतिसाद दिला, तुमचं मनापासून धन्यवाद. तर ह्या एपिसोडला तुम्ही खरंच खूप छान प्रतिसाद द्याल, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब कराल अशी नम्र विनंती. आज आपल्यासोबत आहेत आमचे काका आहेत की जे आपल्याला त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेले खरे अनुभव सांगणार आहेत आणि त्यांच्या संप्रदायाबद्दल थोडी माहिती सांगणार आहेत. तर आपण ऐकूया त्यांच्याकडून. नमस्कार काका, तुमचं स्वागत आहे. तर काका, तुम्ही मी भरपूर वेळा ऐकलंय तुमचा, तुमच्या खिशाला पण नेहमी बॅच असतो संप्रदायाचा. तर नक्की काय आहे संप्रदाय, कशाबद्दल आहे आणि तुमचा प्रवास कसा आहे इथपर्यंतचा?
याला बॅचमध्ये याला संप्रदायाच्या वतीने याला कवच बोलतात.
कवच.
हा, तर जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज आपले महाराष्ट्रातलेच आणि रत्नागिरी जिल्हा.
हं.
हा, तिथं नानिज धाम म्हणून गाव आहे. हो, आणि एक त्याला दक्षिणपीठ मानल्या जात आहे.
दक्षिणपीठ.
पीठ. हा, तर हे जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज आहे. जगद्गुरु म्हणजे कसं आहे, ह्यांना जगद्गुरु ही पदवी सर्वांना नाही भेटत.
अच्छा.
हा, आपल्या याच्यामध्ये भगवान कृष्ण ह्यांना एक भेटलेली, म्हणून त्यांना म्हणतात कृष्ण वंदे जगद्गुरु. ते सर्वात पहिले जगद्गुरु.
हां.
त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरला तुकाराम महाराज.
तुकाराम महाराज.
तुकाराम महाराजांनी दुसरी पदवी भेटली, जगद्गुरु तुकाराम महाराज. आणि त्याच्यानंतर हे नाणीजचे नरेंद्र महाराज, त्यांना एक पदवी दिलेली ही जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज म्हणून. हा, तर हा त्यांचा संप्रदाय आहे.
अच्छा.
हा नाथ संप्रदाय आहे.
अच्छा.
हा, कारण की त्यांची एक शिडी असते. हा, प्रत्येक संप्रदायाची, हा, की त्यांची वंशावळ म्हणजे कुठून कुठून आहे. तर ही दत्तगुरू महाराजापासून ही संप्रदायाची परंपरा आलेली आहे. ते आता नरेंद्र महाराजापर्यंत आले.
अच्छा.
हा, प्रत्येकांचे गुरु, हा, दत्त महाराजांनी जे गुरु केलेत, हा, तर त्यांच्यामधूनच समजा मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, रेवणनाथ, सिद्धनाथ, तसेच त्यांच्यापर्यंत काडसिद्धेश्वर महाराज, त्याच्यानंतर नरेंद्र महाराज आणि त्यांच्यानंतर खाली आम्ही लोक म्हणायचं त्यांचे शिष्य.
बरोबर.
हा, अशी ही गुरु परंपरेची ती शिष्य.
मग तुम्ही कसं इथे गेला, म्हणजे तुम्ही सांगण्यावरून गेला की कसं काय?
हो, आता कसं आहे, याच्यामध्ये माऊलींचं एक घोषवाक्यच आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा. म्हणजे कसं आहे, आपण गेलेलो आहे, आपला काहीतरी उद्धार झालेला आहे, त्यामुळे दुसऱ्याचा उद्धार व्हावा, हे असं गुरुमाऊलींचं आहे.
हं.
आणि मग त्याच्यात काय होतं, प्रत्येकजण कुणाचं कुणा काही ना काही ऐकून जातं.
बरोबर.
तर थोडक्यात मी कसा गेलो म्हणून मी थोडक्यात सांगायचं माझं कसं आहे की मी मुळात पहिलं नास्तिक होतो. नास्तिक म्हणजे काय की व्यसनं वेगळे, प्रत्येक ठिकाणी धंदा पाण्यामध्ये असे भरपूर.
बरोबर.
पण मला त्या टायमाला देव धर्म हे ते काही वाटत नव्हतं. देव म्हणजे काय, कशामुळं आपल्याला जन्म झाला हे काहीही माहीत नव्हतं.
अच्छा.
हो, मग मी ज्यावेळेस की भरपूर लोकांनी सांगितलं तुम्ही नाणीजला जा, तिकडे जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज आहेत, ते दारू पण सोडतात, आपलं कल्याण पण होतं.
हं.
अशा बऱ्याच जणांचं ऐकलंय. तर शेवटी बऱ्याच ठिकाणी हो म्हणायचं इकडून सोडून द्यायचं, ऐकायचं इकडून सोडून द्यायचं, अशामधला मी पण होतो.
सोडून द्यायचं. बरोबर. बरोबर.
पण एक दिवशी कसं झालं की मनात निश्चयच केला, नाही आपण जायलाच पाहिजे.
बरोबर.
हो. मग जायच्या टायमाला पैसे पण नव्हते. ट्रान्सपोर्टचा माझा धंदा होता, बिझनेस.
बरं. हो.
जवळ पैसे नाही, मनातून इच्छा तर झाली जायचं आहे. मग त्याच नरेंद्र महाराजांना सांगितलं, माऊली मला यायचं आहे पण पैसे तर नाहीत, तुम्ही जर योगायोग जुळून दिला तर अवश्य येईल, असं मी त्यांच्याशी बोललो मनातली मनात.
मला यायचंय. बरोबर.
आणि मी माझ्या ट्रान्सपोर्टच्या धंद्यावरती गेलो. ट्रान्सपोर्टच्या धंद्यावरती गेल्याच्या नंतर एक मला फोन आला खोपोलीहून.
बरं.
एक गाडी खाली झाली, खोपोलीहून फोन आला किंवा माल आहे का? मी म्हटलं सध्या अजून काही माल नाही, आलं तर सांगतो. ती गाडी तिकडे खाली होऊन त्याला थांबवलं तिकडं उभा. नंतर परत आला मुरबाडहून फोन, बिस्किटवाला एक पार्ले, ती बिस्किट कंपनी त्यांना गाडी आहे का?
हां.
त्यांना औरंगाबादला गाडी पाहिजे होती.
बरोबर.
बरं म्हणलं आहे खोपोलीला, सांगतो म्हणलं. मग त्या दोघांचं जुळून दिलं भाडं. गाडी खोपोलीला होती, माल मुरबाडला होता, ते दोघांचं जुळलं, भाडं पण जुळलं, गाडी पण गेली तिकडे भरायला. हा पण कमिशन 300 रुपये असतं आपलं कमिशन एका गाडीमागं त्यावेळेस होतं.
एका गाडीमागे.
तर ते 300 रुपये कमिशन नंतर देऊया, आता गाडी तिकडं आहे, ती गाडी तिकडे जाणार, ती भरून म्हणलं पुढच्या ट्रिपला ये, माझं कमिशन दे, अशी म्हणून गाडी गेली. गाडी भरल्याच्या नंतर पार्टीचा फोन आला की ॲडव्हान्स तिकडे भेटणार नाही, तुम्हाला ॲडव्हान्स इथं भेटेल, कोणाला तरी पाठवा.
अच्छा.
अरे म्हणलं आता इथं गाडीवाला कसा येईन तिकडून. मग परत गाडीवाल्याला फोन केला, म्हणलं बाबा ॲडव्हान्स तिथं भेटणार नाही, ॲडव्हान्स वाशीला आहे.
बरोबर.
मग तो पण म्हणला शेठ माझ्यापाशी आहेत पैसे, मी जातो, मला पुढच्या ट्रिपला आल्यावर द्या.
हां.
ठीक आहे म्हटलं. हां, मग ती गेली गाडी भरून गेली. आता इथं वाशीला ॲडव्हान्स आणायला मी चाललो. जाताना मला मांजर आडवी गेली की माझ्या लक्षात आला, अरे हो, माऊलीला आपण सकाळी बोललो होतो पैसे नाहीत माझ्यापाशी, आज माझ्यापाशी 10,000 रुपये आले.
हं.
मग ते 10,000 रुपये आले तसंच घरी गेलो, पैसे बाकीचे ठेवले, 2,500 रुपये जवळ घेतले. कुठं रत्नागिरी काय माहीत नाही, सरळ सातारा गेलो. साताऱ्याहून गुरुपौर्णिमेची वारी होती त्या टायमाला.
हां.
आणि ह्या साताऱ्याला गेलो, साताऱ्याहून कोल्हापूर मार्गे सरळ खाली आलो. फर्स्ट टाईम त्या ठिकाणी गेलो गुरुपौर्णिमेच्या वारीला, जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या मठावरती पाहायला गेलो. संघ काय लोकांनी त्यांना माहीत होतं धोधो पाऊस असतो, मग कुणी रेनकोट हे ते आले, आपण काय नव्हतं नेले, एक हातात छत्री होती, बाकी काय नव्हतं. आणि त्या ठिकाणी मग गेल्याच्यानंतर लोकांचे अनुभव मला ऐकायला भेटले, हे कशासाठी आले, तर इथं सगळं गुरुपूजन करायला लागला, सगळं त्यांचं मग हे केलं. त्याच्यानंतर मग लोकांचे मी वेगवेगळ्या त्यांचं ऐकत बसलो. ऐकल्याच्या नंतर मग संध्याकाळी प्रवचन होतं, प्रवचन ऐकलं आणि मग माऊलींनी प्रवचनामध्येच मंत्रमुग्ध केलं की असं वाटतं की आता.
बस.
बस.
आणि त्याच टायमाला मग मी तिथून मला सांगितलं, एक ग्रंथ घेतला, एक जपमाळ घेतली, एक अष्टगंधाची डबी, हे कवच सगळं घेऊन त्या ठिकाणून आलो परत तिला. परत आलो की माझ्या नित्यनेमाने पूजा चालू झाली. पूजा म्हणजे काय, की रोजची त्यांचे जे 11 माळा जप, रोजचा एक ग्रंथ अध्याय, हा एवढंच होतं.
हां.
नित्यनेमाने भक्ती करा, हा त्यांचा संदेश होता. आणि तिथून पुढं माझ्या
त्यानंतर तुमचं व्यसन वगैरे जे होतं ते सगळं
त्याच ठिकाणी तिथं मठावर गेलं, त्याच टायमाला सोडून टाकलं सगळं, की दारू पण नाही आणि खाणं पण नाही, सगळं बंद म्हणजे बंदच तिथून.
सगळं बंद.
हां. आणि मग माऊलीला सांगितलं, आता काही असतात मित्र लोक असतात, काही बोलणारे असतात, म्हणतात करून करून लागला, देवपूजाला लागला, असे काही असतात.
बरोबर. हां.
पण सगळं सोडलं होतं त्यांच्यावर. माऊली बघायचं आता तुम्हीच.
बरोबर.
हो. आणि त्याच्या अगोदर म्हणजे मुळात माझं असं होतं की मी वाशीवरून जरी आलो तर तब्येत पण एकदम वीक होती आणि 15च्या नाकावर उतरलं तिथून रिक्षा करून घरी यायचं. एवढं म्हणजे मला चालवत सुद्धा नव्हतं.
अच्छा.
हो, म्हणजे आजारी पण होतो. हो. मग ह्या संप्रदायामध्ये आलो का, तर मग तिथून सगळा आजारपण पण गेला, म्हणजे सगळंच म्हणायला हवं.
नाही, खरंच तुमचा अनुभव ऐकण्यासारखाच आहे हा. आणि असे अनुभव काही घडलेत का? म्हणजे काही असं चमत्कार म्हणता येईल त्याला, असं काही झालंय का तुमच्या आयुष्यामध्ये?
आता तुम्हाला सांगायचं म्हणजे काय माहिती आहे का, हां, कारण की म्हणतात ना, जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याकडे व्यक्ती म्हणून नाही, शक्ती म्हणून पहा.
हं.
बऱ्याच लोकांनी अनुभव घेतले ते, आणि सांगायला म्हणलं तर रात्र पुरणार नाही एवढे. त्यांच्या जीवनात आपल्याला पण आलेले आहेत अनुभव, नाही असे नाही. मग मी त्या टायमाला हां की ट्रान्सपोर्ट धंदा बंद केला आणि दुसरीकडे कामाला लागलो. कामाला लागल्याच्या नंतर की माऊलीची रोजचे साधना, साप्ताहिक संत संघ, माझ्याबरोबर आमचे मुलं वगैरे सगळे संत संघाला आम्ही जायला लागलो. जायला लागल्याच्या नंतर माऊलींचा उद्देशच होता की मुलांना पण याच्यामध्ये घेऊन या. आज मुलांना पण त्या टायमाला कसं आहे, आमची मुलं म्हणजे छोटे एकदम लहान, पगार पण नव्हता एवढा, म्युन्सिपाल्टीच्या शाळेमध्ये, म्हणजे एकदम परिस्थिती बिकट, घरंसुद्धा भाड्याने, अशी परिस्थिती होती.
हो. बरोबर.
मग अशा परिस्थितीत मुंबईच्या ठिकाणी राहायचं म्हणल्याच्यानंतर मग काय करायचं? तर मग कसं आहे, संत संघाला आल्याच्यानंतर त्यांनीच सांगितलं होतं, तुम्ही फक्त माऊलीचा संप्रदाय आहे, त्यांचं घर तुम्ही चालवा, तुमचं घर ते ऑटोमॅटिक चालवते. आपण हे उद्देश ठेवून या संप्रदायामध्ये मग त्या टायमाला आपण काही विचार केला नाही. हां, जे करतील ते माऊली तुम्ही करायचं, हाच पूर्ण त्यांच्यावरती भार आपण सोपवला. आणि सोपवल्याच्या नंतर हळूहळू मग कशी, मग त्यांनीच बुद्धी दिली, तिथं राहतो ना, एक इकडं दुकान घे, पुढं दुकान, पाठीमागं मकान, हे पण बरेच जोडधंदा त्यांनीच लागू दिला. मला माल भरायला पैसे नव्हते, फर्निचरला पैसे नव्हते, काय नव्हते. त्यांची बुद्धीने चाललो, थोडे थोडे करून.
जमा झाले. त्यांच्याच ह्याच्याने कसे कसं केलं ते त्यांनाच माहिती. आणि दुकान करत करत आपण ते संपरात. मग त्या टायमाला आम्ही विचार नाही केला की माझं दुकान आहे, मी दुकान बंद करून संत संघाला जाऊ का? पण आम्ही वारी असो काही असो, दुकान बंद करून पहिलं दुकान बंद, अगोदर गुरुमाऊलीचं कार्य. मला त्याच्यानंतर अनुभव यायला लागले. मग सेवा केंद्रात गेलो, सेवा करायला गेलो, माझे आजार सगळे निघून गेले. मला चष्मा लागला होता, चष्मा पण आता गरज नाही त्याची सुद्धा.
<chuckles>
हो, आता पहिले मला ग्रंथ वाचायचे, मोबाईलमधले जर नंबर बघायचा म्हणून चष्मा लागायचा. हो, पहिला होता. पण ह्या सेवेच्या माध्यमातून आलो तर सगळे हातपाय दुखत होते ते आजार निघून गेले. परत तुमचं चष्मा म्हणजे असं बघायचं ते पण नाही आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे कसं आहे की आपल्या मुलांची प्रगती झाली. आज मी एवढं त्यांना शिक्षणसुद्धा कसे शिकले, काय झालं ते सुद्धा त्यांच्याच माध्यमातून सगळं आजपर्यंत इतकं.
बरं.
मग हळूहळू हळूहळू काय मग मला अनुभव यायला लागले. मग या लोकांनी कसं आमच्या इथं संत संघ भरायचा, तिथल्या लोकांनी मला अध्यक्ष केलं सेवा केंद्राचा. सेवा केंद्राचा अध्यक्ष केलं तर मग मला मनाची खंत असायची, हो माझ्याकडून काही चुकतं का, कुणाचं मन दुखवलं नाही पाहिजे, कुणाला जास्त हे बोललं.
हो.
पण संप्रदायाच्या नियमाने कसं सर्वात लवकर यावा, संत संघाला बसल्याच्या नंतर मोबाईल चॅटिंग करू नये, पाठीमागं बसून तंबाखू खाऊ नये, हे असे काही नियम असायचे.
बरं.
पण असे लोक दिसले त्यानंतर आपण सांगूच तर शकत नाही. मग गुरुमाऊलीला सांगायचं, माऊली आज मी ही सूचना देणार आहे. हां, मग मी सूचना द्यायच्या अगोदरच माऊली स्वतः सांगायचे. असे मला कित्येक अनुभव आले. आज कसं काय म्हणजे कसं मी वहीवरती लिहून घेतले, आज मला ह्या सूचना द्यायच्यात, त्या कागदावरती लिहून घेतल्या की बाबा लोकांनी उशिरा येतात ना, हां मग ते उशिरा येऊ नये म्हणून सांगायची सूचना.
अच्छा, म्हणजे कसं काय? हं.
संत संघ संपल्याच्या नंतर सर्वांनी वेळेत यायचं, कुणीही उशिरा येऊ नये, कुणीही मोबाईल स्विच ऑफ करून ठेवा, मोबाईलवरती कुणी चॅटिंग करू नये, संत संघ संपेपर्यंत हे माऊलीचा आदेश आहे. हे मी सांगणार होतो, अशा हे लिहून घेतल्या सूचना.
हां.
पण नेमकं कसं होतं, वरिष्ठ माणूस आपल्यापेक्षा जुना असतो आणि तोच त्या टायमाला उशिरा येतो. तोच उशिरा आला की मग परत म्हटलं अरे आपण जर उशिरा येणं जर सांगितलं त्या माणसाला राग येईल, माऊली आता तुम्हीच काय ते करून घ्या.
राग येईल. बरोबर.
हां, असाच एक जण सावंत महाराज त्यांचा मुलगा होता, तो पण मोबाईलवरतीच हे करत होता. जर म्हणलं मी हे मोबाईल तर त्याला पण राग येईल. मग ती सूचना माझं गाराणं माऊलीने ऐकलं, माऊलीने स्वतः सत्संगमध्ये सांगितलं. टीव्हीवरती ऑनलाईन संतसंग असतो, त्याच्यामध्येच सांगितलं त्याने की संत संघाला येताना सर्वांनी वेळेत यावा, संत संघाला माघारी बसून कुणी मोबाईल स्विच ऑफ करावा, दुसऱ्याला डिस्टर्ब झाला नाही पाहिजे. म्हणजे असे कित्येक उदाहरणं माऊलीने माझ्याकडून करून घेतलेले.
तुमचे अनुभव ऐकले मी आताच. छान होते अनुभव. पण मला काय म्हणायचं आहे, की आता तुम्ही संप्रदायामध्ये जाता. बरेचसे लोकं shree swami samrtha मठामध्ये जातात, केंद्रामध्ये जातात. बरेचसे लोकं संत निरंकारी बाबा तिकडे जातात. अजूनही आहेत संत बाबा आहेत तिकडे जातात. पण सगळ्यांना समाधान भेटतं. म्हणजे असं कोणाचं नाही, की आम्ही इथे गेलोय आणि आम्हाला इथे अ, अ, समाधान भेटलं नाही किंवा असं. सर्वांना समाधान भेटतं.
मग नक्की काय अशी काय शक्ती असते सगळ्यांकडे, की प्रत्येक माणूस तिकडे जातो आणि प्रत्येकाला समाधान भेटतंच?
कसं असतं माहिती आहे का, आता सांगितलेलं आहे. हां, प्रत्येक वेळेस नाही, त्यावेळेस सांगितलं की शेवटची विठ्ठल विटेवरती उभा आहे.
बरं.
त्याच्यानंतर सांगितलं की देव हा संताच्या रूपातच येणार आहे. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी संताच्या रूपात तुम्हाला भेट देईल. मग कशी भेट देईल, तर हे प्रत्येक संप्रदायाचे. आता समजा आपल्याला जर दिल्लीला जायचं झालं, मग कोण काय करतो, रिक्षाने जातो, कोण ट्रेनने जातो, कोण विमानाने जातो. जायचं त्याच ठिकाणी, मार्ग वेगवेगळे आहेत.
बरोबर.
हां, मग कुणी स्वामी समर्थ, कुणी वारकरी संप्रदाय, कुणी धननिरंकार असू द्या, कुणी नरेंद्र महाराज संप्रदाय असू द्या, ज्याला ज्याला जे आवडलं. आता आमचे गुरुमाऊली तेच म्हणतात, भक्ती करा फक्त 10 मिनिटं, पण स्वप्नातसुद्धा कुणाचं वाईट चिंतू नका. मग कुणाची करायची? जो तुम्हाला देव आवडेल त्याची करा. मग तुम्हाला मी जर आवडत असलो, माझी भक्ती करून बघा, मग मी तुम्हाला प्रसन्न होतो का नाही ती माझी अनुभूती घ्या. काय आज हे आहेत आहेत काय, तर ते काय म्हणतात, मी देव आहे, मी देव आहे हे तोंडाने सांगतात. मग तुम्हाला त्याची परिचिती आली पाहिजे, अनुभव आला पाहिजे.
हो.
मग तुम्ही माझी भक्ती केल्याच्या नंतर तुम्हाला जर अनुभव आला तर तुम्ही देव माना.
बरोबर.
हो. मग अशी प्रत्येक ठिकाणी असते, प्रत्येक संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये असू द्या किंवा जो कुठल्याही संप्रदाय असो, हा त्यांचं त्यांचं काही ना काही घोर वाक्य असतं किंवा त्यांना एक प्रचिती येण्यासाठी सांगितलेलं असतं. आता आमच्या संप्रदायामध्ये काय सांगितलेलं आहे, किंवा तुम्हाला प्रचिती येण्यासाठी तुम्ही 10 मिनिटं भक्ती करा, स्वप्नातसुद्धा कुणाचं वाईट चिंतू नका.
वाईट चिंतू.
आणि मी देव आहे का नाही तुम्ही अनुभूती घ्या. मग अनुभूती कशी घ्यायची? प्रत्येकजण झोपतो.
बरोबर.
हां, झोपताना तो किती वाजता झोपतो माहीत नाही. उठताना बरोबर सांगा, आम्ही 2 वाजून 1 मिनिटाने उठलो, 3 वाजून 5 मिनिटाने उठलो. तर हे काय सांगतात की झोपता वेळेस तुम्ही माझं नाव घ्या, जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज, तुम्ही खरंच देव आहेत ना काय, तर मग मला 3 वाजून 2 मिनिटांनी मला उठवा, मी येणार तुम्हाला उठवायला. मग कसं उठवतो ते बघा. आणि जर समजा तुम्हाला उठवलं तर मग मला देव माना आणि माझी भक्ती करा.
अच्छा.
हां, मग असे बरोबर ते काय म्हणतात, मग जगद्गुरु माऊली तर एकच आहेत, मग हे कितक्या जणाला उठवणार का? हो, त्यांचं म्हणणं आहे काय, तुम्ही सगळ्यांनी सांगा, कुणी 2 वाजता सांगा, कुणी 3 वाजता सांगा, कुणी 5 वाजता सांगा, कुणी 4 वाजता सांगा, ज्याला जो टाईम आवडेल त्या टायमात सांगा, एकाच दिवशी सांगा, एनी टाईम सांगा, कधी पण सांगा आणि कुठे पण सांगा. आणि लांब दूर कुठे बी असला साता समुद्राच्या पलीकड, तिथून जरी आवाज दिला, खरंच नरेंद्र महाराज तुम्ही देव असाल तर मला इतक्या वाजता उठवा, ते अवश्य त्या टायमाला उठवतात तुम्हाला.
आणि अशा एकाने नाही, अशा कित्येक लोकांनी अनुभूती घेतलेली. हां, आपण त्याला म्हणतो चमत्कार, पण चमत्कार नाही, अनुभूतीच आहे ही.
हां.
कारण की तो तर एक झाला. दुसरी गोष्ट असे बी अजून घेतलेत बऱ्याच जणांनी किंवा माऊली सांगितले, जर आपल्या रस्त्याने साप चाललेला असेल त्या सापाला सांगायचं, चलता जिवंत सापाला सांगा तुम्ही चलता चालता तुम्हाला दिसला रस्त्यात कुठं, शेतात कुठं बी दिसू द्या, त्या सापाला सांगायचं, ए साप, तुला जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराजची शपथ आहे, तू थांब.
हां.
तो जागेवर थांबणार. जोपर्यंत तुम्ही त्यांना जा म्हणत नाही तोपर्यंत तो हलणार नाही.
खरं?
हो, ही अनुभूती लोकांनी घेतली, प्रत्येक ठिकाणी लगेच भरपूर जणांनी घेतली. का की त्यांच्यात बी तेच आहे.
बरोबर.
त्यांना सांगायचं काय, देव आहे ना तर हे चराचरात आहे, जिथं नाही अशी कुठंच जागा नाही. आज ते तुमच्यात बी तेच आहेत, माझ्यामध्ये बी तेच आहे. आज ह्या कलियुगामध्ये एक पण माणूस असा नाही की त्याच्या मागं समस्या नाही अशी नाही. प्रत्येकाच्या पाठीमागं दुःख आहे, वेगवेगळ्या प्रकारचे दुःख आहेत. श्रीमंत असेल त्याला झोप नाही, गरीब आहे त्याला पण आहे.
बरोबर.
प्रत्येकाच्या मागे वेगवेगळ्या समस्या. आणि माऊलीचं ह्याच्यावरच एकच आहे, समस्या मार्गदर्शक. हा, प्रत्येक रोज हजारो लोकांच्या समस्या सोडवतात, हजारो लोकांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतात. हो, त्यांना एक तास अगोदर उपदेश करता. हां, त्यांना असं म्हणजे कुठं गंडे धूप असलं काही नाही. हां, फक्त मार्गदर्शन करणे. हां, समस्या मार्गदर्शन, तुमचं दुःख काय आहे, मग त्याच्यावर काय विलाज, काय करायचं, हे त्यांचं समस्या मार्गदर्शन. आणि या समस्या मार्गदर्शनवरती भरपूर लोकांचे सुधारणा झाली. आज लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले चांगले मार्गी लागले. मग ह्याच्यावर ते मार्गदर्शन करतात. तर काही काही लोकांचं कसं असतंय, त्यांचं कुलदैवत असतो खंडोबा, ते कुठं दुसरीकडेच जातात असं असतं. त्याच्यामुळंच त्यांचं एक मार्गदर्शन. कारण कसं आहे, आपली ही संस्कृती बरेचसे लोकजण सोडली म्हणजे हे केली त्यांनी, थोडक्यात ती संस्कृती जपत पण नाही.
बरोबर. जपत पण नाहीत.
पण कसं आहे, माऊलीचं काय आहे, किंवा जी आपली हिंदू संस्कृती हे जपलं पाहिजे. आज कलियुग आहे, याच्यामध्ये आज बऱ्याच ठिकाणी बघा, आमच्या त्यामध्ये जवळजवळ 250 ते 300 युवांची टीम IT समितीची ह्या संप्रदायामध्ये कार्यरत आहे.
जपलं पाहिजे.
आज 1.5-1.5 लाख रुपये युवा पेमेंट घेतात. पण कुठं आहे, आज बऱ्याचशा ठिकाणी इंजिनियर वगैरे आहेत, पण कसं आहे, कुठंतरी हे ड्युटी करणार आणि त्याच्यानंतर संध्याकाळच्या टायमाला कुठेतरी बार वगैरे इकडं तिकडं बसणार. पण आज हेच लोकांना माऊलीने कसं आहे संघटित करून आज त्यांना कुठेही वायपट वाई मार्गाला गेले नाही पाहिजे म्हणून त्यांना त्यांनी एकत्र करून आज त्या लोकांनी कार्यरत आहे.
संघटित. आम्ही आत्ता आहे ना एक 4 दिवसापूर्वी आम्ही पुण्याला गेलो होतो.
म्हणजे असंच तुम्ही जसं बोलला ना, की लोकांना समस्या येतात, प्रॉब्लेम म्हणजे सगळ्यांची आयुष्य असं सुरळीत नसतं. म्हणजे सुख आलं परत दुःख येणार, सुख आलं परत दुःख येणार. तर ह्यामागचं कारण आम्हाला काय कळालं तिकडे, आम्ही पुण्याला एक आकाशिक रेकॉर्ड रीडिंग म्हणून होतं ते. म्हणजे ते मागच्या जन्माचं बघतात ते आपलं.
होय.
ते. तर त्यांनी आम्हाला काय सांगितलं, की माणूस जे चढ-उतार बघतो त्याच्या आयुष्यामध्ये, ते त्याचे मागच्या कित्येक जन्माचे पाप असतात.
बरोबर.
ते त्याला फेडण्यासाठी त्याला सुख-दुःख, सुख-दुःख सगळ्यांच्या सामोरे जावं लागतं.
होय. आहे.
आणि त्यापासून त्याला फक्त एकच व्यक्ती वाचू शकतो, तो म्हणजे गुरु.
होय.
म्हणजे त्यांनी धार्मिकतेकडे जावं. म्हणजे धार्मिकतेचा जो आपला निसर्गाचा नियम आहे आपला, देव, धर्म सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत.
हो.
तो जर करत राहिला तर त्याचे ते दुःखाचे दिवस आहेत ते येतील, पण ते थोडे जास्त त्याला हे नाही होणार, ठेस नाही लागणार त्याला जास्त.
हो.
तर तिकडून आम्हाला हे कळालं, की सुख-दुःख येणार, पण तुमचा एक गुरु पाहिजे. धार्मिकतेकडे तुम्ही असला पाहिजे.
हां, तर त्याच्यात मला सांगावंसं वाटतं मुद्दाम, कारण कसं आहे, आपल्या माऊलीने आपल्याला प्रवचनामध्ये बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे. हां, कारण की मनुष्य जन्म येतो घेऊन येतो का त्याच टायमाला पाठीवरती ते गाठोडं घेऊन येतो.
बरोबर.
हो, मग त्याचं प्राक्तन असतं ते. त्या गाठोड्यामध्ये प्राक्तन म्हणजे पाठीमागच्या जन्मात तू काय केलंय हे ते सगळं भरून आणलेलं असतंय. मग इथं जन्म झाला की त्याला पहिलं दोन ऑप्शन असतील, सुख आणि दुःख. मग तुला सुख पहिलं भोगायचं का दुःख पहिलं भोगायचं? हां, तर त्याच जन्माल्याबरोबर त्याला सांगावं लागतं की नाही मी दुःख भोगतो किंवा सुख भोगतो.
हां.
हो, मग ज्यावेळेस त्याने सुख भोगल्याच्या नंतर हां, मग काही आपण म्हणतो ना, ह्याला बघा बाबा, किती माणूस असा वागतो तरी पण ह्याला काही होत नाही, हा कसा असतो, त्याच्याच मागं का, माझ्या मागं का, हे असं हे प्राक्तन असतं.
बरोबर.
हो, मग त्याला ते पुढं भोगायचं आहे किंवा तो भोगून आलेला आहे हे आपल्याला माहीत नसतं, हे गुरुला माहीत असतं.
बरोबर.
ह्यांची दृष्टीच तशी असते. म्हणून समस्यामध्ये त्यांना बघितलं की माऊली सांगतात ह्याचं ते मागं काय झालेलं आहे आणि ह्या पुढं काय होणार आहे. हां, तर हे पण कसं आहे माहिती आहे का, थोडक्यात मला सांगायचं म्हणजे कसं की कितीतरी दृष्टांत आहेत असे, आपल्याला हे असं का होतं किंवा माझ्याच मागं असं का लागतं, वाईट होतं, लोक एवढंच बेकार करतात, म्हणजे व्यसनाधीन असून त्यांच्या घरी चांगलं आहे, माझ्या घरी असं का, माझ्याच मागं देव का आला, की हे त्याचं प्राक्तन आहे.
बरोबर. का माझंच का वाईट होतंय? बरं.
म्हणून तो आत्ताच्या ह्याच्यात तसा आहे, हे असं असतं.
बरोबर. तेच म्हणजे लोकं म्हणतात, की माझ्याबरोबरच वाटतं, मी एवढं चांगलं करतोय, मी सगळ्यांचं चांगलं बघतोय.
हो.
लोकं तर किती वाईट बघतात. म्हणजे त्यांच्याच ओळखीचे असतात, की जे वाईट बघतात, पण त्यांचं सगळं चांगलं चाललेलं असतं. त्यांचं चाललंय. पण ह्या मागचं रिझन असं आहे, की आपल्याला ह्या जन्मीचे जे कर्म आहेत, आपले जे भोग आहेत, ते ह्या जन्मी नाही भोगायचे आपल्याला.
हो, त्यांच्या जन्मी.
ते आपल्याला पुढचे. पण आता जे आपण भोगतोय, भले तो दुसऱ्यांचा वाईट विचार करतोय, पण त्याचं चांगलं होतंय.
पण त्याचं ते मागचं चांगलं कर्म असणार की त्यामुळे त्याला चांगलं. पण आत्ता तो वाईट वागतोय म्हणजे त्याला पुढच्या जन्मी भोगायचं आहे त्याला.
त्याच्यात परत कसं आहे माहिती आहे का, आणि ह्याच्यात गुरुमाऊलींनी सांगितलं ठीक आहे, तुमच्या मागं दुःख आहेत आता, पण दुःख जरी आले तरी भाळ ह्याचं घाबरायचं नाही.
हो.
हो, कारण कसं आहे, माऊली सांगितलं तुम्ही माझ्या सान्निध्यात असा. आमच्या संप्रदायामध्ये असे कित्येक लोकांना मोठे मोठे प्रसंग आलेले आहेत. हां, त्याच्यातून माऊली तारलेत लोक.
हो.
का की गुरु त्यांनी सांगितलं कसं, आमच्या तर संप्रदायामध्ये 3 वेळ, प्रथम 1 वर्षाची दीक्षा असते, नंतर साधक दीक्षा 2 वर्ष आणि 2 वर्षाच्या नंतर शिष्य दीक्षा म्हणजे एक उपासक दीक्षा. सुरुवातीला संप्रदायामध्ये आला की त्यांना उपासक दीक्षा देतात 1 वर्षभर. 1 वर्ष झाल्याच्या नंतर मग 2 वर्ष त्यांना साधक दीक्षा दिली जाते. 2 वर्षापर्यंत त्या माणसाने जर हा संप्रदाय गुरु त्यांची प्रचिती नाही आली तर सोडून तुम्ही जाऊ गेले तरी हरकत नाही. माऊली म्हणत नाही का आले का गेले काही नाही.
बरोबर.
पण तिसऱ्या वर्षी म्हणजे ही अशी माळ घातली आणि तुम्ही जर ह्या गुरूंचे शिष्य झाले तर गुरु काय म्हणतात, आतापर्यंत तुम्ही माझा हात पकडला होता, पण आता मी तुमचा हात पकडणार.
हं. अच्छा.
ह्या जीवनामध्ये. मग आता तुम्हाला सोडणार नाही, ती तुमची जबाबदारी मी घेतलेली आता.
बरोबर.
तुमचं पूर्ण आयुष्याची जबाबदारी मी घेतली. मग तुमचे दुःख सुख जे बी काही असेल, हां, ती जबाबदारी माझ्यावर. मग तुम्हाला किती जरी दुःख आले तर ते तारून न्यायची माझी जबाबदारी, तुम्हाला मोक्षापर्यंत न्यायची जबाबदारी माझी.
माझी. हो. नाही हां.
पण त्यांची जी आहे, त्यांनी जे सांगितलेलं आहे, स्वप्नात सुद्धा वाईट चिंतायचं नाही, दैनिक साधना नित्य नियमाने केलीच पाहिजे, साप्ताहिक वारी हे जी झालंच पाहिजे, संतसंग झाला पाहिजे, हे त्यांचे जे नियम आहेत हे आपल्यासाठी. लोक बरेचसे जण म्हणतात मला वेळ भेटत नाही, आलो असतो सत्संगला पण वेळच नाही. वेळ असा भेटत नाही, वेळ काढल्याशिवाय वेळ.
बरोबर. हो.
प्रत्येक लोकांचं वेगवेगळं जीवन असतं.
आणि आजच्या कलियुगामध्ये ते खूप महत्त्वाचं आहे. आता आजच्या कलियुगामध्ये माणसाने धार्मिकता म्हणजे धार्मिकतेची दोन चाकं ही आखलीच पाहिजे माणसाच्या संसाराला. त्याशिवाय अवघड आहे सगळ्यांचं.
हो, बरोबर आहे.
ते तर झालंच आहे.
दुसरी गोष्ट कसं आहे, ह्या आमच्या संप्रदायामध्ये की लोकाला अनुभूती दिल्याशिवाय की लोक इकडं हे होत नाही. म्हणून आज संप्रदायाच्या आरत्या संत संघ या ठिकाणी असतात, त्या ठिकाणी माऊलीला फक्त हात जोडून बी त्यांच्यापाशी जर नतमस्तक होऊन जर बोललं तर ते कामं होतात म्हणजे होतात 100%. आज लोकांच्या कित्येक लोकांनी अनुभूती घेतलेली. आज संत संघाला हे छोट्या मोठ्या गोष्टी, आज काही लोक असे आहेत, आम्ही पावलोपावली या ठिकाणी प्रचार प्रसाराच्या माध्यमातून जातो. हां, आणि छोटे मोठे कुणाचे छोटे मोठे सांगायचे, जास्त मोठे ते सोडून, मग छोटे एखाद्याला कसं किंवा डायबिटीज असेल किंवा पोटामध्ये समजा मूतखडा वगैरे असेल, तर आम्ही सांगतो खडा आहे, या सत्संगला रविवारी, तिथं माऊलीसमोर तुम्ही बोला, पण मनातून बोला, बघा तुमचं काय होईल ते करून घेतील सगळं.
बरोबर. हो. मनातून बोल.
आम्ही एवढंच सांगतो फक्त. लोकांनी अनुभव घेतलाय, संत संघाला आले, आज त्यांचे असे म्हणजे बेचैन व्हायचे मूतखड्याच्या त्रासाने. हां, आणि सत्संगला आले की मोठे मोठे खडे त्यांनी बघितलेत, आमच्या समोर पडले फक्त माऊलीच्या सांगितल्यामुळं, आणि ते त्याच्यामुळं कसं आहे ते संप्रदायामध्ये जोडले गेले.
जोडले गेलेत ते.
हां, प्रत्येक.